मराठवाड्यामध्ये गेल्या ती आठवड्याभरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झाले. बीड जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातमध्ये आष्टी तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
एकराला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी. जमीन खरडून गेली असेल तर किमान तीस हजार रुपये मिळावेत. पंचनामे व्यवस्थित व्हावेत. जनावरं गेलेली आहेत, गाई म्हैशी आता घ्यायला गेलं तर सत्तर ऐंशी नव्वद हजार एक लाख रुपयाच्या आत येत, ही आमची अपेक्षा आहे.
सगळीकडे स- कर्जमाफीची पण मागणी होते. या संदर्भात आता हिवाळी अधिवेशनामध्ये काय आवाज उठवणार का?
योग्य वेळ आहे, सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी.
सगळे वेतन देत आहेत, आपल्या पक्षाच्या वतीने काय भूमिका असणार आहे, काय मदत करणार?
आमच्या पक्षाने एक महिन्याचं वेतन द्यायचा निर्णय घेतलेला आहे. सर्व विधानसभा विधान परिषदेचे आमदार हे एक महिन्याचं वेतन मदतीला सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मराठवाड्यामध्ये गेल्या ती आठवड्याभरामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झाले. राज्यभरामध्ये सध्या दौरा करत असलेले जयंत पाटील साहेब आहेत आपल्या सोबत. बीड जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातमध्ये आष्टी तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सकाळपासून तुम्ही दौरा करताय, काय सांगाल?
प्रचंड मोठं नुकसान नुसत्या आष्टी तालुक्यात तर झालंच आहे, पण सगळ्या बीड जिल्ह्यात, मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात झाले, सोलापूर जिल्ह्यात झाले. यासाठी सरकारने तातडीने मदत दिली पाहिजे. सरकारने यासाठी भरीव आणि ठोस अशी मदत केली पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे.
एकीकडे सरकार सांगते सरसकट मदत देणार आहोत, पण हे कितपत योग्य आहे आणि शे- सरकार ग्रामीण भागातले शेतकरी तर
एकरी मदत द्या असं सांगतायत, काय सांगाल?
नाही, ग्रामीण भागातले शेतकरी एकरी मदत मागतायत. एकराला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी. जमीन खरडून गेली असेल तर किमान तीस हजार रुपये मिळावेत. पंचनामे व्यवस्थित व्हावेत. जनावरं गेलेली आहेत, गाई म्हैशी आता घ्यायला गेलं तर सत्तर ऐंशी नव्वद हजार एक लाख रुपयाच्या आत येत नाही. त्यामुळे तेही अनुदान किंवा तेही मदत साठ सत्तर हजार रुपयापर्यंत व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. बऱ्याच इथं कडा शहरामध्ये अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे, टपऱ्यामध्ये पाणी शिरले आहे, त्यांचा पंचनामा झालेला आहे. त्यांनाही भरीव आणि त्यांचे जेवढं नुकसान झाले त्या प्रमाणात त्यांना नुकसान भरपाई द्यावी सरकारने, ही आमची अपेक्षा आहे.
सगळीकडे स- कर्जमाफीची पण मागणी होते. या संदर्भात आता हिवाळी अधिवेशनामध्ये काय आवाज उठवणार का?
असं आहे की आम्ही यापूर्वी प्रत्येक अधिवेशनात आवाज उठवलेला आहे. सरकारने आम्हाला सांगितलं आहे की आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ. आता मला वाटतं की आसमानी संकट आलेलं असताना सरकारने हीच योग्य वेळ आहे असं समजून ताबडतोब कर्जमाफी दिली पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी आत्ताच झाली पाहिजे आणि सरकारकडे भरपूर पैसे आहेत असा आमचा समज झालेला आहे. कारण सरकारने शक्तिपीठ महामार्ग जो करायचं ठरवलं आहे त्यात एक लाख कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. असे अनेक रस्ते सरकार करत आहे, यामुळे सरकारला भरपूर पैसे सरकारकडे आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रातला जो अन्नदाता आहे त्या शेतकऱ्याला त्याच्यावर अस्मानी संकट आल्यावर मदत करायची नाही तर केव्हा? तर आता हा योग्य वेळ आहे. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी.
सगळीकडे अनेक आमदार, माजी आमदार पण आपलं वेतन देत आहेत. आपल्या पक्षाच्या वतीने काय भूमिका असणार आहे, काय मदत करणार?
आमच्या पक्षाने एक महिन्याचं वेतन द्यायचा निर्णय घेतलेला आहे. सर्व विधानसभा, विधान परिषदेचे आमदार हे एक महिन्याचं वेतन मदतीला देणार आहेत.
एकूणच या दौरा केलाय याच्या संदर्भात काय आवाहन कराल नागरिकांना किंवा मदत करणारे अनेक दानशूर आहेत, काय सांगा?
नागरिकांना एवढंच आवाहन करेन की पुढच्या आठ दहा दिवसात मदत यावी अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. काही तातडीची मदत काही ठिकाणी वाटली आहे, काही ठिकाणी राहिली आहे, ती सरकारने लवकर वाटावी आणि योग्य अशी मदत व्हावी आणि योग्य मदतीची प्रतीक्षा नागरिक करत आहेत. तीन हजार आणि चार हजार रुपयांनी एकरी कुणाचं भागणार नाही. संसार उद्ध्वस्त झालेले आहेत सगळ्यांचे. आता बरे इतके संकट आलेले आहेत की त्याला काही हे नाही. ओला दुष्काळ जाहीर केला तर या सगळ्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या फीमध्ये प्रचंड सवलत मिळेल आणि ती मोठी सवलत शेतकऱ्यांच्या मुलांना देण्यासाठी तातडीनं सरकारने ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
एकूणच आपण बघितलं की या दौऱ्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे अशी मागणी होते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.